नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त अतिशय सुंदर भाषण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव केतकी आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचे नाव लिहायचे आहे. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अमेरिकेतील स्त्रियांनी त्यांच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो. महिलांचे विविध क्षेत्रातील योगदान आणि कामगिरीचे कौतुक करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. समाजातील कर्तृत्ववान महिलांचा या दिवशी सन्मान केला जातो. सर्व शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था या ठिकाणी विविध उपक्रमांच्या माध्यमातून हा दिवस साजरा करतात. आजच्या दिवशी सर्वांनी मिळून महिलांचा स्वाभिमान आणि आत्मसन्मानाचे रक्षण करण्याची शपथ घेऊया. शेवटी मला म्हणावेसे वाटते, थेंबा थेंबातून येथे सामर्थ्याचा जागर व्हावा, थेंबा थेंबातून येथे सामर्थ्याचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय एक सोपा प्रश्न मी विचारत आहे. जागतिक महिला दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.